आवर्तन पद्धतीची नीतिमत्तेची जपणूक. महाल पाटणे सोसायटीत नवे नेतृत्व. वसंत भाटेवाल चेअरमन तर गंगाबाई जोंधळे व्हाईस चेअरमन पदावर निवडून. महाल पाटणे विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीच्या चेअरमन व व्हाईस चेअरमन पदासाठी निवड प्रक्रिया दिनांक तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी शांततेत आणि एकमताने पार पडली. आवर्तन पद्धतीनुसार मावळते चेअरमन रामभाऊ जीभाऊ पाटील आणि व्हाईस चेअरमन साहेबराव केदा देवरे यांनी आपला राजीनामा सादर करून आपले कर्तव्य बजावले. संचालक मंडळाची विशेष बैठक घेऊन चेअरमन व व्हाईस चेअरमन पदासाठी नव्या उमेदवारांची निवड करण्यात आली. चेअरमन पदासाठी दादाजी भागा अहिरे यांनी वसंत नामदेव भाटेवाल यांचे नाव सुचवले व शिवाजी दोधा अहिरे यांनी त्यास अनुमोदन दिले. तर व्हाईस चेअरमन पदासाठी नानाजी भागा अहिरे यांनी सौ गंगाबाई अमृत जोंधळे यांचे नामनिर्देशन केले, ज्यास रामभाऊ पाटील यांनी अनुमोदन दिले. निवडणूक अधिकारी ज्ञानेश्वर अहिरे यांच्या देखरेखीखाली ही निवडणूक प्रक्रिया पार पडली. दोन उमेदवारांचे अर्ज प्राप्त झाल्यानंतर अधिकृत घोषणा करत त्यांनी वसंत नामदेव भाटेवाल यांची चेअरमन आणि गंगाबाई अमृत जोंधळे यांची व्हाईस चेअरमन म्हणून नियुक्ती घोषित केली. यानंतर सर्व संचालकांनी नव्याने निवडून आलेल्या चेअरमन आणि व्हाईस चेअरमन यांचा सत्कार केला. त्यानंतर गावातील मुख्य चौकात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण, ग्रामदेवतांचे दर्शन आणि फटाक्यांच्या आतिषबाजीसह आनंदोत्सव साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात शिवसेना उपजिल्हा प्रमुख देवाबापू वाघ उपस्थित होते. त्यांनी नव्या नेतृत्वाचा सत्कार करून त्यांना शुभेच्छा दिल्या. या निवड प्रक्रियेत संस्थेचे रामभाऊ पाटील, साहेबराव देवरे, दादाजी भागा अहिरे, छबू दगा भांबरे, शिवाजी दोधा अहिरे, केदा सखाराम बच्छाव, विनोद बाबूराव ठाकरे, नानाजी भागा अहिरे, बाबूराव त्र्यंबक बच्छाव, उत्तम गंगाधर बच्छाव, संगीता वसंत सोनवणे, तज्ज्ञ संचालक पुंजाराम अहिरे, बँक प्रतिनिधी महेंद्र अहिरे, क्लार्क पोपट सस्ते, डी के आहिरे, भिका आहिरे यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य व तरुण मित्र मंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सोसायटीचे सचिव साहेबराव वामन पवार यांनी संपूर्ण निवडणूक कार्यक्रम सुरळीत पार पाडले. नवीन चेअरमन व व्हाईस चेअरमन यांनी संस्थेच्या सर्वांगीण विकासासाठी पारदर्शक, सदस्य हितकारी व समर्पित पद्धतीने कार्य करण्याचा संकल्प करण्यात आला. S nine T V प्रतिनिधी शरद भाटेवाल, महाल पाटणे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.